नमस्कार. मधुमेह ज्येष्ठ नागरिकांची अत्याधुनिक यंत्राद्वारे विनामूल्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन वैद्य रुग्णालय जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर येथे दिनांक 11 मे रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करण्यात आलेले आहे. भारताला मधुमेहाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. जवळपास 10पैकी 4 जणांमध्ये मधुमेहाचे लक्षण आढळून येते. यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी अहोरात्र कार्य करणारे डॉक्टर हंसराज वैद्य यांनी ज्येष्ठ नागरिकांच्या मधुमेहाचे निदान व उपचार व्हावे या हेतूने या शिबिराचे आयोजन केले असून या शिबिराचे लाभ घेण्याचे आवाहन डॉक्टर हंसराज वैद्य यांनी केले आहे. अत्याधुनिक यंत्राद्वारे तपासणी केली जाणार असून ही तपासणी बाहेर करायची असेल, कुठे खाजगीत करायची असेल तर 1200 ते 1300 रुपये दरम्यान फीस आकारली जाते. परंतु वैद्य रुग्णालय नांदेड येथे विनामूल्य ही तपासणी केली जाणार असून या शिबिराचा सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, मधुमेह ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा.
मी डॉक्टर हंसराज वैद्य नांदेडला गेली 30-35 वर्षापासून ह्या ज्येष्ठ नागरिकांवरती कार्य करतो आणि माझ्या नजरेस असं आलं की जुनाट जे आजार आहेत, ज्येष्ठ नागरिकांना जे आजार होतात त्यापैकी मधुमेह हा सगळ्यामध्ये मोठा आजार आहे. तसंही जगामध्ये असं आपलं भारताबद्दल असं बोललं जातं की भारत हा मधुमेहींचा माहेरघर आहे. दर 10पैकी किमान 4 लोकांना मधुमेह आहे असं त्यांचं संशोधन आहे. तर म्हणून या दृष्टीनं मला असं वाटलं की आपण ज्येष्ठ नागरिकाबद्दल काही करू शकतो का, आणि म्हणून एका कंपनीशी मी बोललो आणि त्या कंपनीला मी कन्व्हिन्स केलं की बाबा आमच्या ज्येष्ठ नागरिकासाठी तुम्ही आम्हाला काही मदत करू शकता का. तर त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की डॉक्टर साहेब, तुम्ही एवढं जर तुमचं मधुमेही ज्येष्ठ नागरिकांना करू इच्छिता तर आम्ही तुम्हाला एक यंत्र असं आहे की ज्यामुळं शरीरात आलेली मधुमेहामुळं बधिरता, सुया टोचण्यासारखं, दाबणं टोचण्यासारख्या ज्या वेदना आणि खूप आग पडते या तळपायाला, तळहाताला, ह्या सगळ्या आपल्याला शोधून काढता येईल. तर म्हणून मला असं वाटलं की आपण करायला काही हरकत नाही. हे जर आपण कुण्याही खाजगी रुग्णालयात तपासणी करायला गेलो तर जवळपास 1200-1300 रुपये हा खर्च त्यांना या मशीनचा येतो आणि म्हणून आणि परत डॉक्टरांची फीस. तर आता हे गरीब ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचं किमान आपण शोधून जर दिलं आणि काही आपल्याकडे ज्या औषधाचा पुरवठा त्या कंपनीने केलेला आहे त्यांचे जर आपण औषध देत आलो तर आपल्या त्यांनी ज्यांचे ट्रीटमेंट ज्या कुण्या मधुमेहाच्या तज्ज्ञाकडे आहे त्यांनी त्यांचं सगळं तिथं चालू ठेवावं, कुठलेही औषधं बंद न करता त्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा आणि येताना मात्र काय औषधं चालू आहेत, काय तपासण्या झालेल्या आहेत याची फाईल म्हणजे गोषवारा त्यांनी बरोबर आणावं. तर येत्या 11 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत ही मशीन आम्ही उपयोगात आणणार आहोत आणि म्हणून गरजू ज्येष्ठ नागरिकांनी, मधुमेही ज्येष्ठ नागरिकांनी या संधीचा फायदा घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.